नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांची एक कमेंट सारखी असते की लिक्विड कॅल्शियम जास्त चांगले का मिनरल मिक्सचर आपल्याला परवडते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पशुपालकांच्या खिशाला परवडेल असे कोणता घटक आहे, तर या दोन्हीची आपल्या जनावरांमध्ये काय परिणाम होतो किंवा काय काम करते आणि या दोन्हीमध्ये या मिनरल मिक्सचर पावडर किंवा लिक्विड कॅल्शियम या दोन्हीमध्ये कोणते घटक आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि लिक्विड कॅल्शियम आपल्याला आपल्या जनावरांना दिले तर परवडते का मिनरल मिक्सचरच आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदे देऊ शकते याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच असतो की तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण काय होईल की तुम्ही जर सबस्क्राईब केले तर इथून येणारे जे पुढचे व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत सहज पोचतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आता पशुपालक मित्रांनो, वेळ वाया न घालवता आता तुम्हाला समजण्यासाठी एक उदाहरण म्हणून एकाच कंपनीचे मिनरल व त्याच कंपनीचे लिक्विड कॅल्शियम आपण या ठिकाणी घेणार आहोत. आता आपल्याला फायदा या कोणामार्फत जास्त होतो याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर सध्या मार्केटमध्ये तुम्हाला कुठे बघायला मिळणारे ओस्टवेट फोर्ट हे लिक्विड कॅल्शियम या ठिकाणी आपण बघणार आहोत आणि याच कंपनीचे मिनरल मिक्सचर आपण घेणार आहोत, ते ॲग्रीमेंट फोर्ट या नावाने तुमच्या परिचयाचे आहेत. तर मित्रांनो, या लिक्विड कॅल्शियमची एक लिटर औषधाची किंमत जेवढी आहे तेवढी साधारणपणे या ॲग्रीमेंट फोर्ट या एक किलो मिनरलची आहे. आता या दोन्हीच्या किमतीमध्ये फरक थोडा बहुत असेल किंवा नसेलही. आता डोसचा जर विचार केला तर लिक्विड कॅल्शियम हे एका जनावराला पर डे शंभर मिली असा डोस आहे आणि मिनरल मिक्सचरचा जर विचार केला तर पन्नास ग्रॅम पर डे एका ॲनिमलला हे मिनरल दिले गेले पाहिजे. ह्या झाल्या डोसच्या गोष्टी. मित्रांनो, आता मेन पॉईंट तुम्हाला सांगतो. या ओस्टवेट फोर्ट या औषधामध्ये आपण जो डोस आपल्या जनावरांना देणार आहोत तो शंभर मिली एवढा आहे आणि शंभर मिलीमध्ये तीन पॉईंट पाच ग्रॅम कॅल्शियम असते आणि एक पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम फॉस्फरस असते. आता या मी ॲग्रीमिन फोर्ट या एक किलो मिनरलमध्ये आपण फक्त पन्नास ग्रॅम एवढाच डोस पर डे आपल्या जनावरांना देणार आहोत. मग या पन्नास ग्रॅम मिनरलमध्ये कॅल्शियमची मात्रा बारा पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम एवढी असते आणि फॉस्फरस जर तुलना केली तर सहा पॉईंट पस्तीस ग्रॅम एवढी फॉस्फरसची मात्रा असते. मग आता तुमच्या लक्षात आलीच असेल की या ओस्टवेट फोर्ट कॅल्शियमपेक्षा ॲग्रीमिन फोर्ट या मिनरल पावडरमध्ये कॅल्शियम व फॉस्फरसचे प्रमाण जवळजवळ डबल टिबलच आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लिटर ओस्टवेट फोर्ट कॅल्शियम शंभर मिली पर डेप्रमाणे दिले तर फक्त दहा दिवसच आपण ते वापरू शकतो. मात्र ॲग्रीमिन फोर्टचे मिनरल हे पर डे पन्नास ग्रॅम याप्रमाणे वीस दिवस आपण ते देऊ शकतो मित्रांनो. म्हणजे एक किलो लिक्विडपेक्षा एक किलो मिनरल जर वापरलं तर आपण डबलच आपल्याला जास्त दिवस जाते. मित्रांनो, आता जेवढी किंमत लिक्विड कॅल्शियमची आहे तेवढीच किंमत एक किलो मिनरलची आहे व या लिक्विड कॅल्शियमपेक्षा मिनरल पावडर जास्त दिवस आपण वापरू शकतो आणि यामधून कॅल्शियम व फॉस्फरसची मात्रासुद्धा आपल्याला जास्त मिळते. तरी पण जे पशुपालक आहेत ना ते लिक्विड कॅल्शियम का वा वा घेतात किंवा वापरतात त्याचे कारण तुम्हाला सांगतो की हे लिक्विड कॅल्शियम देण्याचं सर्वात मेन कारण म्हणजे या लिक्विड कॅल्शियम आपल्या दुधाच्या जनावरांना पाजल्यानंतर लगेच त्यांचे दूध वाढण्यास सुरुवात होते. पण हे दूध वाढण्याचे कारण पशुपालकाला माहीत नसते. तर दूध वाढण्याचे कारण म्हणजे या लिक्विड कॅल्शियममध्ये एक लिटरमध्ये जवळजवळ अडीचशे ते दोनशे ऐंशी ग्रॅम कार्बोहायड्रेटचे प्रमाण असते आणि आपण शंभर मिली जर हे कॅल्शियम आपल्या जनावरांना दिले तर पंचवीस ते तीस ग्रॅम कार्बोहायड्रेट्स आपल्या जनावराच्या शरीरामध्ये म्हणजे पोटामध्ये पोचते. त्यामुळे जनावराच्या शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे जनावराचे दूध वाढते. मित्रांनो, मग कॅल्शियम दिल्यामुळे गाईचे दूध वाढले असे सर्वसाधारण पशुपालकांचा विचार होतो. पण दूध वाढण्यासाठी लिक्विड कॅल्शियम जबाबदार नसते, तर हा त्या लिक्विड कॅल्शियममधला हा कार्बोहायड्रेट एनर्जीचा सोर्स असतो ना, त्यामुळे दूध वाढले जाते. पण आपण मिनरल देतो त्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरसची मात्रा दुपटी तिपटीने जास्त असते. त्याचबरोबर कॉपर, कोबाल्ट, आयर्न, झिंक हे घटकसुद्धा चांगल्या प्रमाणात असतात. आता आपण जनावराच्या आरोग्याच्या दृष्टीने जर विचार केला, फक्त दुधाचा नाही विचार केला आणि ओव्हरऑल म्हणजे सगळ्याच बाजूने जर विचार केला तर लिक्विड कॅल्शियमपेक्षा मिनरल पावडर कधीही चांगली असते. कारण पशुपालकाला कमी खर्चामध्ये व जनावराच्या ओव्हरऑल हेल्थसाठी काय फायद्याचे ठरते तर हे मिनरल मिक्सचर फायद्याचे ठरते. त्यामुळे तुम्ही या दोन्हीपैकी कोणते वापरावे असा जर प्रश्न केला तर त्याचे उत्तर म्हणजे मिनरल पावडर हेच येणार आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचर जर आपण आपल्या जनावरांना कंटिन्यू दिले तर लिक्विड कॅल्शियम देण्याची आवश्यकता भासत नाही. आपल्या जनावरांचे दूध हे कंटिन्यू निघत राहते. आता मी जे स्पष्टीकरण उदाहरणासह दिलेले आहे ते तुम्हाला आवडले असेल अशी आशा करतो व हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.